हॅलो नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं परत एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, सकाळी हायकोर्टाची जाहिरात पडली. जवळपास दोन हजार पेक्षा जास्त पदाची ही जाहिरात आहे. त्यामध्ये क्लर्क, ज्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलाय. आता हे जे पद आहे हे शिपाई पद आहे, स्टेनोग्राफर आणि ड्रायव्हर हे चार पदाची ही जाहिरात आहे. शिपाई पदाबद्दलची डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये घ्यायचं आहे. केवळ सातवी पासचा विद्यार्थी शिपाई पदासाठी एलिजिबल आहे आणि एज लिमिट पण बऱ्यापैकी मोठी आहे, अठरा ते अडतीस किंवा अठरा ते त्रेचाळीस वर्ष. म्हणजे अठरा ते अडतीस ओपन कॅटेगरीसाठी आणि अठरा ते त्रेचाळीस वर्ष अदर कॅटेगरीसाठी ही एज लिमिट असणार आहे. तर जे विद्यार्थी या एज लिमिटमध्ये बसतात त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी या पदाचा फॉर्म भरायला हरकत नाहीये. चला डिटेल माहिती घेऊयात शिपाई पदाबद्दलचं. आता माझं तुम्हाला एक सांगणं आहे की मित्रांनो, शिपाई पद म्हणल्यानंतर नाकं मुरडायचं नाही की हे कमी पद आहे किंवा कसं आहे म्हणून. प्रत्येक पदाला चांगल्या पद्धतीने आपण पाहणं अपेक्षित आहे. आणि या पदाच्या बाबतीत मी सांगेन, हायकोर्टाचं शिपाई पद आहे ज्याला पगार वेतन देखील चांगल्या पद्धतीचं पडत असतं, त्यामुळं एक पॉकेट मनी येत राहील आणि समाजात तुमचं स्टेटस निर्माण होईल. यासाठी नक्कीच या पदाची प्रॉपर आणि टू the point तयारी करणं अपेक्षित आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवात करण्याच्या आधी मी एक सांगू इच्छितो की दोन हजार तेवीस चोवीस मध्ये जिल्हा न्यायालयाची पदभरती पडली होती, त्याच्यामध्ये पण शिपाई पदाच्या भरपूर साऱ्या जागा होत्या. त्याबद्दल मला तुम्हाला सांगायला आवडेल की या पदाची जेव्हा भरती पडली, तुम्ही पाहू शकता जिल्हा न्यायालयामध्ये शिपाई पदावरती जे काम करणारे आहेत आपले मित्र, त्यांनी स्वतः येऊन या ठिकाणी मार्गदर्शन केलं होतं. त्याबरोबरीनच आम्ही स्वतः त्या सगळ्या पदाची, शिपाई पदाची आणि लिपिक पदाची मुलाखतीची सुद्धा तयारी मुलांकडून करून घेतली होती. म्हणजे एकदम स्टार्ट पासून केवळ शिकवून सोडून द्यायचं नाहीये तुम्हाला. पहिल्या टप्प्यात लेखीसाठी, त्यानंतर तुमच्या मुलाखतीसाठी, मध्यंतरी होणाऱ्या चापल्यता चाचणीसाठी, या सगळ्या चाचण्यासाठी आम्ही तुमच्यासोबत कंटिन्यू असणार आहोत. ओके, तर ज्या मुलाला किंवा मुलीला जॉबची अत्यंत आवश्यकता आहे आणि आपलं लाईफ स्टेबल करायचं आहे, त्या प्रत्येक मुला मुलींनी शिपाई पदाची टू the point तयारी करायला हरकत नाहीये. आता अजून एक मी एक्स्ट्रा ऍड करतो, ते एक्स्ट्रा म्हणजे तुम्ही केवळ शिपाई पदावरती शेवटपर्यंत राहणार नाही, तर इंटरनल एक्झाम जे असतात त्या थ्रू तुम्ही तुमचं प्रमोशन देखील क्लर्क, स्टेनोग्राफर या पदापर्यंत होऊ शकतं. ओके, त्यामुळे प्रॉपरली याची तयारी तुम्ही छान पद्धतीने करणं अपेक्षित आहे. चला स्टेप बाय स्टेप एक एक करूयात. मी तुम्हाला जसं सांगितलं की आपण तयारी एकदम टू the point करून घेतो, तसंच शिपाई पदाची देखील तयारी मी तुमची टू the point करणार आहे, ज्यामध्ये लेखी, चापल्यतेचं मार्गदर्शन आणि मुलाखतीसाठी मदत ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला प्रत्येक टप्प्यावरती करणार आहोत. तर त्यासाठी आपले highcourt भरती बॅच सुरुवात झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना या बॅचेसला जॉईन करायचं असेल त्या विद्यार्थ्यांनी सरळ या टेलिग्रामला मी संध्याकाळी लिंक शेअर करेन. ओके, त्या लिंकवरून ऍडमिशन घ्यायचं आहे. मार्केटपेक्षा थोडंसं तुम्हाला फीस जास्त दिसेल, पण ही फीस थोडीशी जास्त असण्याचं कारण यामध्ये सगळे विषय बेसिक पासून, माझं टार्गेट तुमचे माझे हजार ऍडमिशन झाले पाहिजेत, माझे दहा हजार ऍडमिशन झाले पाहिजेत असं नसून माझं टार्गेट असणार आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्याला अभ्यास म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचं सिलेक्शन याच्यामध्ये झालं पाहिजे. सिलेक्शन हेच टार्गेट, हे टार्गेट घेऊन मी या ठिकाणी तुम्हाला शिकवणार आहे. त्याचबरोबर भरपूर साऱ्या सराव प्रश्नपत्रिका तुम्हाला मी याच्यात अवेलेबल करून देणार आहे. लेक्चर तुमचे लाईव्ह आणि रेकॉर्डेड दोन्ही पण असतील. कितीही वेळेस तुम्ही रेकॉर्डिंग पाहू शकतात, जेणेकरून तुम्हाला तो विषय पक्का करता येऊ शकेल. अशा पद्धतीचा बॅचचा फॉर्मॅट, प्रत्येक विषयाला टू the point मी शिकवणार आहे, त्यामुळे नक्कीच याची तयारी तुम्ही करू शकता. जरी तुम्ही शिपाई पदाचा फॉर्म भरत असला तरी सुद्धा तुमचं अभ्यासाची लेवल क्लर्क सारखी ठेवणार आहे मी, म्हणजे शिपाईमध्ये आपण सहज पास होऊ शकू. ओके, चला हा एक पॉईंट क्लिअर झाला. या टेलिग्राम ग्रुपला मी बॅचची लिंक शेअर करेन, त्या ठिकाणाहून तुम्ही जॉईन करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना सोबत तलाठीची पण तयारी करायचं आहे, तलाठीसाठीचं हे टेलिग्राम चॅनल आहे आणि याच्या आधीचं हायकोर्टाचं टेलिग्राम चॅनल होतं. ओके, चलो. आणि जर काही अडचण आलीच तुम्हाला तर हा कॉलिंगचा नंबर देखील तुम्हाला दिसत आहे. ओके, या कॉलिंगच्या नंबरवरती कदाचित दिसत नसेल तुम्हाला, eight six five five three eight four five six one या नंबरवरती कॉल करून तुम्ही हेल्प घेऊ शकता. चलो, तर शिपाई पदाबद्दलची अजून माहिती घेऊयात. ह्या तीन कोर्टामध्ये म्हणजे एक कोर्ट मेन highcourt आणि बाकी हे बेंच आहेत नागपूरचं आणि औरंगाबादचं, अशा तिन्ही ठिकाणी शिपाई पदाचा फॉर्म सुटलेला आहे. तुम्ही कोणत्याही एकाच ठिकाणी फॉर्म भरू शकता. तिन्ही ठिकाणी फॉर्म भरतो म्हटलं तर जमणार नाही, कोणत्याही एका ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. तुम्हाला कोणत्याही जिथं लागाल तिथं पाच वर्ष जॉब करणं कंपल्सरी आहे. पाच वर्षापर्यंत तुमची बदली होणार नाहीये. त्यामुळे विचार करताना फॉर्म फॉर्म भरताना विचार करूनच फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. ओके, तर हे तीन हायकोर्टामध्ये कशा पद्धतीने या जागा आहेत ह्या एकदा पाहूयात. पदाचं नाव बघा, पदाचं नाव आहे शिपाई हमाल फराश, एकच नाव आहे, एकच पद आहे. ओके, आणि याकरता निवड यादी व प्रतीक्षा यादी दोन वर्षाकरता असणार आहे, त्यामुळे वेटिंग लिस्टला पण बऱ्यापैकी चान्स असतो, कारण मोस्ट ऑफ पोरं शिपाई पदावर लागलेले नंतर प्रमोशन किंवा दुसरा जॉब त्यांना लागतो तेव्हा वेटिंगवाले सुद्धा तिथं वरती जाऊ शकत असतात. ओके, तर ही आहे पद. ओके, मी तुम्हाला परत सांगेन, शिपाई पदाला नाक मुरडू नका, तुम्हाला चांगलं वेतन देणारं हे पद आहे, चांगली स्टेबिलिटी तुम्हाला इथं भेटू शकणार आहे. आफ्टर it आता बघा एक एक पदाच्या बाबतीमध्ये सगळी माहिती घेऊयात. उच्च न्यायालय मुंबई, ओके, ज्यामध्ये पाचशे सत्तर एकूण रिक्त पद आहेत, त्यापैकी दिव्यांगासाठी मित्रांनो प्लीज तुम्ही एखाद्या <clears throat> चांगल्या पोराला नाही सेंड केलं तर चालेल, पण दिव्यांगापर्यंत हा व्हिडिओ मात्र शेअर करा. त्या बिचाऱ्या पोरांपर्यंत माहिती जात नसते, त्यामुळे त्यांना जॉबच्या ऑपॉर्च्युनिट्या कळत नाहीत आणि या जॉबच्या ऑपॉर्च्युनिट्या एखादा चांगला पोरगा दिव्यांगाचं सर्टिफिकेट दाखवून घेत असतो, बरेचसे फेक असतात ते. ओके, तर तुमच्या ओळखीमधल्या चांगल्या माहिती आहे की हा दिव्यांग आहे त्या पोरांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सातवी पास प्रत्येक पोराचं शिक्षण झालेलं आहे, त्यामुळे माझ्यासाठी ना हा व्हिडिओ सातवी पास झालेल्या प्रत्येक दिव्यांगापर्यंत शेअर करा, त्याला शिकवण्याची नोकरी लावण्याची जिम्मेदारी माझी असणार आहे. तेवीस पद दिव्यांगासाठी आहेत. निवड यादी यादी पाचशे सत्तेचाळीस पोरांची होणार आहे आणि वेटिंग लिस्टला एकशे सदोतीस पोरं राहणार आहेत. ओके, मोस्ट ऑफ वेटिंग ह्या क्लिअरच होत असतात. ओके, नागपूर खंडपीठामध्ये एकशे पंधरा या ठिकाणी रिक्त पद आहेत, त्यापैकी पाच दिव्यांगासाठी आहेत, एकशे दहा निवड यादी आहे आणि अठ्ठावीसची प्रतीक्षा यादी लागणार आहे. एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला, याचं वेतन आहे एस थ्रीचं. ओके, मोस्ट ऑफ शिपाई पदाला एस वनचं वेतन श्रेणी असते, पण याचं एस थ्रीचं आहे. सोळा सहाशे ते बावन्न चारशे असं आहे. नियर अबाउट तीस पेक्षा जास्त पगार या पदासाठी तुम्हाला पडणार आहे. त्यामुळं आणि आठवा वेतन आयोग लागल्यावर तर मी सांगतो त्यापेक्षा जास्त पगार पडू शकेल. ओके, त्यामुळे कृपया व्यवस्थित अभ्यास करण्यावर लक्ष असू द्या. सर्वात शेवटी औरंगाबाद खंडपीठ, ज्याच्यामध्ये दोनशे दोन पदं या ठिकाणी रिक्त आहेत, आठ दिव्यांगासाठी आहेत, एकशे चौऱ्याण्णवची निवड यादी आहे आणि अठ्ठेचाळीसचं या ठिकाणी वेटिंग लिस्ट लागणार आहे. ओके, चलो, हे सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या तुमच्या. एज लिमिट तगडी एज लिमिट आहे. ओपन कॅटेगरीसाठी एज लिमिट आहे अठरा ते अडोतीस वर्ष, म्हणजे खूप छान एज लिमिट आहे, नो डाऊट चांगल्या पद्धतीनं इथं फॉर्म भरता येत आहे. सातवी पास सर आमच्याकडे सातवी पासचं सर्टिफिकेट नाही आहे, हे नाही आहे, ते नाही आहे, बरेचसे कमेंट करतात. फॉर्म कसं भरायचं हे पण तुम्हाला मी एकदा सविस्तर सांगतो. ओके, चलो. आणि या ठिकाणी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास किंवा विशेष मागास वर्गातील उमेदवारांना त्रेचाळीस वर्षाची एज लिमिट आहे. कर्मचारी असाल तर तिथे एज लिमिट लागू नये हायकोर्टाचे. चलो, आता मेन गोष्टीकडे येऊयात की याच्या परीक्षा कशा होतात आणि या परीक्षेवर सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत. आता सगळ्यात पहिली होते तुमची लेखी परीक्षा. ओके, लेखी परीक्षा <clears throat> तीस गुणाची होते, उत्तीर्णासाठी पंधरा गुण आवश्यक आहेत. तुम्हाला मिनिमम सांगेन पास होण्यासाठी <clears throat> पंचवीस प्लस गुणाची आवश्यकता आहे, पंचवीस प्लस गुण. त्यामुळे टार्गेट जे आहे ते पंचवीस ते अठ्ठावीस ते ठेवायचं आहे. जास्तीत जास्त मार्क घेण्यावरती आपल्याला भर असणार आहे. दुसरा आहे शारीरिक क्षमता विशेष अर्हता, ह्याला जिल्हा न्यायालयाच्या भरतीच्या वेळेस चापल्यता चाचणी म्हणली जाते, ज्यामध्ये तुम्हाला एखादा हे दिला जातो, टास्क दिला जातो की हे साफ करून दाखवा आम्हाला, ही रूम व्यवस्थित करा, अशा पद्धतीचे टास्क दिले जातात आणि त्याच्यावरती तुमचे गुण जे आहेत ते गुण ठरवले जात असतात. तर शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हतासाठी दहा गुण आहेत आणि मुलाखत जी खरं तर गरजेची नसते त्याच्यासाठी देखील दहा गुण असलेले दिसून येतं. असे टोटल पन्नास गुणाची ही चाचणी असते आणि यामध्ये क्वालिफाय झाला तर तुमचं नोकरी जी आहे ती नोकरी फिक्स होत असते. प्रत्येक टप्प्यावर मी तुमच्यासोबत असणार आहे, शब्द देतो शेवटपर्यंत तुमच्यासोबत राहून मुलाखतीपर्यंत तयारी करून घेणार आहे, जसं मी लास्ट टाइम मुलाखतीपर्यंत तयारी करून घेतली होती. तर कृपया व्यवस्थितरित्या ह्याची तयारी करणं अपेक्षित आहे तुम्ही सर्वांनी. ओके, लेखी परीक्षेत अनुत्तीर्ण झाल्यास उमेदवाराला शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता बोलवण्यात येणार नाहीये, त्याच्यामुळे ही परीक्षा पास होणं गरजेचं आहे. आत्ताच सांगेन मी तुम्हाला, लेखी परीक्षेची तयारी डायरेक्ट क्लर्क लेवलची करा, म्हणजे तुम्ही लेखी जर क्लर्क लेवलची केला तर शिपाई पदाला तुम्ही सहज क्वालिफाय होऊ शकाल. येस सर. चला, अजून पात्र उमेदवारासाठी अटी ह्या बाकीच्या कॉमनच असतात ज्याच्यामध्ये तुम्ही सगळेजण बसता. ओके, <clears throat> Bombay हायकोर्टाचं लिंक आहे, त्याच्यावरून तुम्हाला फॉर्म भरता येईल. एखादा व्हिडिओ मी याच्यावरती घेईनच नक्की, ज्याच्यामुळे तुम्हाला फायदा होईल फॉर्म भरताना. ह्याचं उमेदवाराचं पंधरा बारा ते पाच एक पर्यंत सादर करणं आवश्यक आहे फॉर्म भरणं. तर एक दोन दिवस थांबा, त्याच्यानंतर तुम्हाला फॉर्म भरायला मी सांगेन. ओके, चलो, आफ्टर it काय आहे आणखीन शिल्लक तर मी बघेन. तर ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला शेअर केली. डन. परत एकदा ज्या ज्या विद्यार्थ्यांना संपूर्ण तयारी करायची आहे त्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी या बॅचमध्ये ऍडमिशन घेऊ शकता. हा कॉलिंगचा नंबर जर अडचण आली तरच कॉल करा, नाहीतर काही कॉल करायची गरज नाही. डायरेक्ट टेलिग्रामवरच्या लिंकवरून ऍडमिशन घेऊ शकता. ओके, चलो, तर <clears throat> काही डाऊट शिल्लक राहिले असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, त्याचा मी रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेन. Thank you, take care, bye bye.